आज एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस मधा हे सत्र दोन तीन दिवस आणखीन चालूच राहणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे पण मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या ठिकाणी पाऊसमध्ये चार दिवस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यात देखील काय होणार आहे म्हणजे ऊन पडण म्हणजे राज्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश काय होणार दिवसात दुपारपर्यंत ऊन पर्यंत लगेच काही ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी रात्री त्याला काही ठिकाणी मध्यरात्री स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज काय करायचा सर्व विभागातल्या शेतकऱ्यांनी लक्षायचा मग त्याच्यानंतर काय होणार आहे पण पंचवीस आणि सव्वीस तारखे पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला राज्यातला थोडा पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे पण त्याच्यानंतर राज्यात परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा मग तो मोठा पाऊस कधी येणार आहे तर तो, तो काय होणार आहे सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार काही ठिकाणी अतिमुसळधार काही ती गोष्टी देखील होईल म्हणून अंदाज लक्ष यायचा तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस कुठं होणार आहे तर सगळ्या सुरुवात काय होणार आहे सुरुवात होणार आहे वर्क म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व इजार बाकून काय होणार आहे सव्वीस तारखेला सुरुवात होणार आहे सव्वीस सत्तावीसला ला तो पाऊस काय होणार आहे परत मराठवाड्याकडे येणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस असा पुढे पुढे सरकार सत्तावीस अठ्ठावीसला ला काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा आणि लगेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे त्याच्यानंतर सत्तावीस सातावीस एकोणतीसच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकत आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार मुंबई देखील अतिमुसळ मुसळधार होईल पुणे सातारा सांगली तिकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडेल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडेल त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील आहे बीड जिल्ह्यात देखील आहे परभणी जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर जालना नांदेड संभाजीनगर ना म्हणजे सांगायचं झालं तर था। जिल्ह्यामध्ये दोन चार ठिका खूप ठिकाणी जोराचा पाऊस कुठं हातीमुसार कुठं रिमझिम असा पाऊस रिम पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात था। येतं सांगायचं झालं तर था। सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे